yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news.
गुडेवारांच्या निर्णयामुळे सोलापूरच्या राजकीय वर्तुळात खळबळ.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
आमदार व्हायचंय मला अशी इच्छा व्यक्त करत Solapur महापालिकेचे माजी आयुक्त चंद्रकांत गुडेवार यांनी Solapur शहर मध्य या मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मागितली आहे. उपमुख्यमंत्री तथा भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्याकडे त्यांनी आपला बायोडाटा पाठवला असून फडणवीसांनी त्यांना पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिला आहे. आता याच मतदारसंघातून भाजपकडून देवेंद्र कोठे, उदयशंकर पाटील यांची नावे चर्चेत आहेत. त्यांना चांगलेच टेन्शन आले आहे. या मतदारसंघातून प्रणिती शिंदे 3 वेळा आमदार झाल्या. महाविकास आघाडीमधून ही जागा काँग्रेसला, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुटणार याबाबत अद्याप कोडे आहे. शिवाय माजी आमदार आडम मास्तर यांनी महाविकास आघाडीकडून ही जागा मागितली आहे. शिवसेना शिंदे गट, भाजप तसेच राष्ट्रवादीच्या अजितदादा गटाकडून देखील डझनभर इच्छुक आहेत. त्यामुळे शहर उत्तरमध्ये फारसे कोणी तिकीट मागताना दिसत नसले तरी शहर मध्य आणि दक्षिण Solapur मतदारसंघात इच्छुकांची फौज निर्माण झाली आहे. महापालिका आयुक्त असताना जोरदार कारकीर्द गाजवणाऱ्या चंद्रकांत गुडेवार यांना भाजप मैदानात उतरवणार का याबाबत तर्कवितर्क सुरू आहेत. केंद्रीय अर्थसंकल्पात Maharashtra ला भरघोस निधी मिळाल्यामुळे विकासाचा वेग वाढेल, भाजपचे प्रदेश मुख्य प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी सोलापुरात केले वक्तव्य. आज सायंकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनी धरणात झाला 97 TMC एवढा पाणीसाठा. धरण 62% भरले. दौंडमधून 42,600 क्युसेक वेगाने पाण्याची आवक सुरू.
लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, सोलापुरातील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
प्रिसिजनचे संस्थापक स्वर्गीय सुभाष रावजी शहा यांच्या पुण्यतिथीनिमित्त 73 कर्मचाऱ्यांचे रक्तदान. कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेचा पराक्रम, ऑलिम्पिकमध्ये 50 मीटर रायफल प्रकारात पटकावलं कांस्य पदक. पूजा खेडकर यांचा अटकपूर्व जामीन अर्ज दिल्लीच्या पतियाला कोर्टाने फेटाळला, अटकेची कारवाई होण्याची शक्यता.
आता परदेशात MBBS शिका. आपली परदेशात जाऊन शिकण्याची इच्छा आता पूर्ण होणार सोलापुरातूनच. सामान्य कुटुंबाला परवडेल अशी स्टडी अब्रॉड कन्सल्टन्सी. आजच भेट द्या अलिफ ओव्हरसीज, हॉटेल ओरिएंटलाइट, बाळीवेस, Solapur.
आज का ज्ञान सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events जुड़े Solapur.
पुण्यात पुन्हा पावसाला सुरुवात, हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट जारी, पुढील 2 दिवस महत्त्वाचे. वायनाड पाठोपाठ हिमाचल प्रदेशातील शिमला, मंडी आणि कुलूमध्ये ढगफुटी, 30 जण बेपत्ता. फडणवीस भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होणार असल्याच्या चर्चा, प्रदेशाध्यक्ष बावनकुळे म्हणाले, केंद्रीय नेतृत्व योग्य तो निर्णय घेतील. रामदास आठवले म्हणाले, ठाकरे आणि फडणवीसांमधील वाद मिटला नाही तर पुढचा मुख्यमंत्री मीच होणार. संभाजीराजे छत्रपतींवरील वक्तव्यानंतर ठाण्यात जितेंद्र आव्हाड यांच्या गाडीवर संभाजीराजेंच्या स्वराज्य संघटनेचा हल्ला.
गुप्ता लॅम्प्स, सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.
मथुरा श्रीकृष्ण जन्मभूमी प्रकरणी मुस्लिम पक्षाला झटका, सुनावणी सुरू ठेवण्याचा हायकोर्टाचा आदेश. उद्धव ठाकरे फडणवीसांना म्हणाले, तू राहशील किंवा मी राहीन. एकनाथ शिंदे म्हणाले, संपवायला मनगटात दम लागतो. मनोज जरांगेंनी वाढदिवसादिवशी केला देहदानाचा संकल्प, म्हणाले, आता विधानसभेत हिसका दाखवण्याची वेळ आली आहे. जय मालोकरांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी निघालेल्या अमित ठाकरेंच्या ताफ्यातील वाहनाचा समृद्धी महामार्गावर अपघात, दुखापत नाही. राज्यात चिकनगुनियाची रुग्णसंख्या तिप्पट, तर डेंग्यूच्या रुग्णसंख्येत 57% वाढ.
आषाढी महाबचत सेल, VR Pawar sarees, दर्जेदार साड्या आणि सूटिंग शर्टिंग घेण्यासाठी मोठी स्वप्न पाहायचं आणि तडक VR Pawar showroom गाठायचं, कारण VR Pawar यांचा सेल सुरू झाला आहे. 10% ते 60% खास सूट, branded designer silk, fancy printed Paithani, Kanjeevaram, Kanchipuram, Banaras साड्या, ड्रेस मटेरियल. ऑफर 1 ऑगस्ट 2024 पर्यंत. पत्ता 275 चाटी गल्ली, Solapur. फोन 2744796, 2744798, मोबाईल 9552744799.
राज ठाकरेंचा पक्ष कामाचा नाही, विधानसभा निवडणुकीत महायुतीत कशाला घ्यायचं, अजितदादा गटातील आमदारांची भूमिका. विधानसभा निवडणुकीनंतर ओबीसी आरक्षणाला धोका निर्माण होईल असे म्हणत प्रकाश आंबेडकरांनी मनोज जरांगेंच्या मागण्यांनाही केला विरोध.
संजय राऊत पात्रता ओळखून बोला, तुम्ही आणि तुमचा मालक मागच्या दाराने निवडून आलेत, गिरीश महाजनांचा टोला. ऑलिम्पिक पदकवीर स्वप्नील कुसाळेला 1 कोटी रुपयांचं इनाम, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले बक्षीस.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.